आता तू बोलला ना, मी भाषण बंद करेल, निघून जाईल. फालतूपणा बंद झाला पाहिजे. मगाशी दादांनी पण सांगितलंय, काही शिस्त बिस्त आहे का नाही? का तुम्हालाच कळतंय ना, आम्हाला काही कळत नाही? आम्हालाही कळतो, आम्ही पण तरुणपणात उत्साह दाखवलेला आहे, पण काहीतरी त्याला शिस्त ठेवा ना.
अजित पवार जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रभर फिरत आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी करत आहेत. दरम्यान मंगळवारी 1 ऑक्टोबर रोजी जनसन्मान यात्रा माजलगावमध्ये असताना अजित पवारांचा संयम सुटला आणि त्यांनी कार्यकर्त्यांना झापले. आता तू बोलला ना, भाषण बंद करून निघून जाईन, अशा शब्दात अजित पवारांनी सुनावले. माजलगावात जनसन्मान यात्रेची सभा झाली. अजित पवार भाषण करायला आले. त्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरजोरात घोषणाबाजी सुरू केली. भाषण करताना घोषणांमुळे विचलित झाल्याने अजित पवार संतापले.